खुश खबर, खुश खबर, खुश खबर! हा दीपावली पाडवा सटाणा वासियांसाठी असणार आहे एकदम खास. देव मामलेदार यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या सटाणा नगरीमध्ये प्रथमच पार पडणार आहे भूतो ना भविष्यती असा सांस्कृतिक सोहळा. श्रीधर तात्या कोठावदे मित्रमंडळ व सटाणा नगर परिषद थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रुपालीताई Paresh Kothawade यांच्या वतीनं दीपावली पाडव्यानिमित्त आयोजित करीत आहोत आपल्या शहरात आपल्या लोकांसाठी, आपल्या संस्कृतीची शान वाढवण्यासाठी महाराष्ट्र गौरव गाथा, भक्ती अन शक्तीची महती सांगणारा अविस्मरणीय सोहळा. निर्मिती उदय साटम, संगीत साहिल रेळेकर. उपस्थितांमधून 21 भाग्यवंतांना आकर्षक भेटवस्तू. सटाणा वासियांनो, या भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा. अवघे अवघे या. कार्यक्रम दिनांक बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025, रात्री 7 वाजता. कार्यक्रमाचं ठिकाण लक्षात ठेवा, पाठक मैदान, 60 फुटी रोड, सटाणा. कार्यक्रमाचं ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा, पाठक मैदान, 60 फुटी रोड, सटाणा.